अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी मराठी चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आज या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की बघा, पितृपक्षामध्ये श्राद्धाचे भोजन करायला बरेच जण टाळाटाळ करत असतात. हे पितृपक्षामध्ये श्राद्धाचे भोजन केल्याने आपल्याला दोष जो आहे तो लागतो का? आणि बघा, श्राद्धाचे जेवण हे खरोखर जेवावे का? आणि श्राद्धाचे भोजन केल्याने आपण जे काही पुण्य करतो ते पुण्य कमी होते का? याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्वामी मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला आले की तुम्ही सर्व व्हिडिओ पाहू शकाल. तर बघा, पितृपक्ष पंधरवाडा हा चालू झालेला आहे आणि बघा, बऱ्याच ठिकाणी श्राद्धाचा जेवणाचं आमंत्रण आपल्याला येतं. बरीच मंडळी असं म्हणतात की आम्ही श्राद्धाचे जेवण जेवत नाही. मग खरंच श्राद्धाचे जेवण हे अपवित्र असते का? आणि जेवण जेवावं का नाही असा प्रश्न जर तुम्हाला पडत असेल तर तुम्हाला धर्मातले महत्त्वपूर्ण निर्णय आणि गोष्टी सांगते. बघा, ज्या शास्त्रशुद्ध आणि सत्य आहेत हे ऐकण्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बघा, बेल आयकॉनचं बटनसुद्धा प्रेस करायला विसरू नका. बघा, ही जी घटना आहे तर ती तेराशे एकोणीसची महालय अमावस्या म्हणजेच भाद्रपद अमावस्या शुक्रवार होता. त्या दिवशी उत्तरा नक्षत्र इंग्रजी तारखेनुसार बावीस सप्टेंबर तेराशे एकोणीस दुपारी बारा वाजता श्री दत्तात्रेय यांनी माध्यान्ह भिक्षेची वेळ ही पिठापूरमध्ये अप्पल राज शर्मा पितृकर्म पूजेमध्ये म्हणजे श्राद्धविधीमध्ये व्यस्त होते. तिकडे स्वयंपाकघरामध्ये सुमती मातेकडून श्राद्ध भोजन स्वयंपाक जवळजवळ पूर्ण झालेला होता. निमंत्रित तीन ब्राह्मण अतिथींची येण्याची वेळ झालेली होती आणि घराच्या दारामध्ये आवाज दणाणला. भवती दीक्षामध्येही श्राद्धाच्या दिवशी पितृस्थानी व देवस्थानी निमंत्रित अतिथींचे भोजन झालेलं नसता इतरांना अन्न देणं म्हणजेच नियमांच्या विरुद्ध. पण सुमती माता ही अनुसयेचे सत्व घेऊन आलेली आधीच्या जन्मीची सुशीला. त्यात काही दिवस बघा आधीच वडिलांनी म्हणजेच बाप्पन्नाचार्यांनी एका दृष्टांतानुसार त्यांना सांगून ठेवलं होतं की दत्त कोणत्याही रूपामध्ये तुझ्याकडे भिक्षेला येतील, त्यांना तसंच त्यांना तू पाठवू नको. हे आठवून माता सुमती श्राद्धाच्या तयार स्वयंपाकामधील पदार्थ भिक्षेत देण्यासाठी आपल्या दारात आल्या तर समोर अवधूत यांनी त्यांना विचारले की माते, तुझी मनोकामना सांग. सुमती दत्ताचीच आहे. दत्तप्रभू शंभर शंभर वर्षापासून श्रीपाद श्री वल्लभ रूपामध्ये दर्शन देत आहेत. मला त्यांचे दर्शन घ्यायची खूप इच्छा आहे, असं ते म्हणाले. हे ऐकताच अवधूत गडगडाटी हसले आणि त्यांनी सुमती मातेसमोर सोळा वर्षाच्या सुकुमार श्रीपाद श्री वल्लभाचा रूप दाखवलं. भान हरपून सुमती मातेने श्रीपादांना साष्टांग दंडवत घालताच श्रीपाद म्हणाले, तुझी इच्छा सांग सुमती. माता त्यावेळेस म्हणाल्या की तू आता मला आई म्हणालाच आहेस तर तू माझ्या पोटी ये. तथास्तु म्हणत श्रीपाद अंतर्धान पावले आणि तेराशे वीस या गणेश चतुर्थीला श्रीपाद सुमती मातेच्या पोटी दिव्य ज्योती स्वरूपामध्ये अवतरले. अवधूत दत्तात्रेयास श्रीपाद श्री वल्लभ रूपामध्ये अवतरण्यास जी अमावस्या किंवा भिक्षा कारणीभूत ठरली ते जेवण तो भिक्षा श्राद्ध. हा भिक्षा बघा जो होता तो श्राद्ध पाकच होता. मग असा श्राद्ध पाक पवित्र असणारच, तो अपवित्र कसा असू शकतो? मग अशीच एक अजून गोष्ट नवनाथांच्या नवव्या अध्यायामध्ये आपल्याला वाचायला मिळते. गोरक्षनाथांचे गुरु जे मच्छिंद्रनाथ होते ते गोरक्षनाथांना घेऊन यात्रेसाठी जात असताना एका कनकगिरी नावाच्या गावामध्ये त्यांना भूक लागली होती आणि तेव्हा त्यांनी झोळी घेऊन भिक्षेसाठी यांना पाठवलं. गावामध्ये एके ठिकाणी श्राद्ध जेवण चालू होतं. गोरक्षाने भिक्षा मागितली. तेथील स्त्रीने श्राद्ध पाकाचं एक ताट पूर्ण भरून गोरक्षनाथांना दिलं. ते ताट घेऊन ते निघाले. कामापुरतं मिळालं म्हणून गोरक्ष ताट घेऊन आले आणि गुरुपुढे त्यांनी ते ठेवून दिले. नाथ जेवले, त्यांना त्यातला वडा खूप आवडला. गोरक्षाला परत वडा आणण्यासाठी त्यांनी पाठवलं. पुढे कथा फार मोठी आहे, तुम्हाला मी केव्हा तरी सांगेन, पण बघा पक्ष लक्षात ठेवा, ते जेवण कशाचं होतं तर ते जेवण श्राद्धाचं होतं. कोणी खाल्लं तर मच्छिंद्रनाथ. आणि श्री गोरक्षनाथ यांनी त्यांनी श्राद्धाचे जेवण केलं. बघा, किंबहुना दोनदा मागून केलं. जर त्यांनी श्राद्धाचे जेवण केलं आहे तर आपण कोण आहोत श्राद्धाचे जेवण नाकारणारे? त्यामुळे श्राद्ध जेवाचे जेवण हा कोणी तुम्हाला जर बोलवला तर तो अपवित्र कधीही नसतो. आणि तुम्हाला खरं सांगायचं तर अन्न हे पूर्ण ब्रह्म असतं. अन्नाला कधीच कसलाही दोष लागत नाही. फक्त अन्न हे अपवित्र नसावं, म्हणजे शुद्ध असावं, घाणेरडं नसावं. आज आपण बघा हॉटेलच्या माध्यमांमधून किंवा रस्त्यावरती ठेल्यावरती वगैरे आपण अन्न वगैरे ज्यावेळेस ग्रहण करत असतो, सेवन करत असतो, ते पवित्र असतं का? कदाचित नसेलही. परंतु बऱ्याच वेळा आपण पाहतो की अत्यंत घाणेरड्या आणि गलिच्छ पद्धतीने ते अन्न बनवलेलं असतं. पण बघा, श्राद्धामध्ये बनवलेलं अन्न हे कधीही अपवित्र नसतं. त्याच्यामध्ये पूर्ण श्रद्धा ओतून आपले पूर्वज जेवायला येणार आहेत अशा हेतूने ते बनवलेलं असतं, म्हणून त्याच्यामध्ये पवित्रताही असतेच. परंतु अशा प्रकारे श्राद्धाच्या जेवणाला कधीही तुम्ही नावं ठेवू नका. किंवा जर अशा प्रकारे आपल्याला आमंत्रण आलं तर सहसा सहज जाणं शक्य असेल तर तुम्ही नक्कीच जावं. आणि बघा, तुमच्या नातेवाईकांमध्ये किंवा कुठे मित्रपरिवारांकडे कोणी जरी तुम्हाला बोलवलं श्राद्धाचं जेवण जेवायला तर तुम्ही नकार देऊ नका. तर बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पितृपक्षात श्राद्धाचे भोजन केल्याने काय होतं, श्राद्धाचे जेवण जेवावे की नाही याबद्दलची सविस्तर माहिती दिलेली आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.